कर्जत तालुक्यातील ऐनाचीवाडी येथील आदिवासी समाजातील नयन वाघ यांनी अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून MPSC परीक्षेत 15वा क्रमांक पटकावून एक आदिवासी समाजासाठी आदर्श ठेवला आहे.
नमस्कार, मी नयन विठ्ठल वाघ, मुक्काम आयनाचीवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथील. माझी आताच 2024च्या राज्यसेवेमधून ST कॅटेगरीमधून 15वा रँक येऊन माझ्या अधिकारी या पदासाठी निवड झालेली आहे. मी 2019पासून राज्यसेवेची किंवा MPSCची तयारी करतो आहे. 2019 नंतर 2020 आणि 21 अशी मी परीक्षा दिली, पण पूर्वपरीक्षाच त्यावेळेस मी नापास झालो. त्याच्यानंतर 2022ला मी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास झालो आणि त्याच वेळेस मी 2022ला मुख्य परीक्षा राज्यसेवेची नापास झालो. त्यानंतर त्याच वेळेला 2022मध्येच PSIची परीक्षा मी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा पास होऊन त्या त्या ठिकाणी शारीरिक चाचणीसाठी पात्र झालो. परंतु शारीरिक चाचणी देता वेळेस त्या ठिकाणी रनिंग 800 मीटर रनिंगला माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्यामुळं मग ते जे पोलीस होण्याचं माझं स्वप्न होतं, जे कारण मी 2016 ते 2018पर्यंत पोलीस भरती करत होतो, त्यामुळे पोलीस होण्याचं कुठेतरी एक स्वप्न होतं. ते माझं 2022च्या शारीरिक चाचणीमध्ये PSIच्या ते अर्धवट राहिलं. त्यानंतर 2022 नंतर 2022 आणि 2023 अशी मी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास होऊन मुख्य परीक्षा परत नापास झालो आणि 2024ला फायनली पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा आणि मुलाखत पास होऊन आता अधिकारी या पदासाठी माझी निवड झालेली आहे.
बोला.
ह्या खरं तर ह्या माझ्या प्रवासात किंवा ह्या माझ्या संघर्षामध्ये माझं कुटुंब, माझी आई, तिचं खूप मोलाचं वाटा आहे. त्याच्यानंतर माझे वडील माझ्यासोबत आणि आई वडील माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. त्यानंतर कारण वडिलांना पॅरालिसिस आणि हात फ्रॅक्चर असतानाही त्यांनी काम केलं. आईने सगळं घर सांभाळलं, तर तसेच शेती सांभाळली. तसेच पत्नीने माझ्यासाठी टेलरिंग काम करून माझ्यासाठी आर्थिक सपोर्ट केला. भाऊ जे आहे ते बारका भाऊ, माझा लहान भाऊ, तर लहान भाऊ फार्म हाऊसवर काम करत होता. तर फार्म हाऊसवर काम करून घरचं पण बघणं आणि त्यानंतर मग जर मला आर्थिक सपोर्ट लागला तर ते पण करणं. तर ह्या दोन भूमिका माझ्या बारक्या भावाने निभावल्या. तर मग त्यामुळं त्याच्यानंतर आजी आजोबा या सगळ्यांचं.
त्यांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम आहे, तरी मग त्यांचा सगळ्यांचा खूप चांगला मला सपोर्ट मिळाला. माझे नातेवाईक आहेत, ते नातेवाईकांनी मी बाहेर असताना त्यांनी मग ते लावणीचं काम असो किंवा भात कापणीचं काम असो किंवा घरचं कोणतंही, तेव्हा ते घरी येऊन त्यांनी सपोर्ट केला. कंटे सरांचा मला खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं. तो एक माझा टर्निंग पॉईंट ठरला की त्यानंतर म्हणजे 2010पासून ते 2024पर्यंतचा इतका मोठा जो 2025पर्यंतचा इतका मोठा जो 15 वर्षाचा कालावधी आहे, एखादा व्यक्ती इतकं म्हणजे कोणाला सपोर्ट करू शकतोय किंवा इथपर्यंत सपोर्ट करू शकतोय, हे कदाचितच कोणासोबत घडतंय. आणि त्यानंतर मग पुण्यात गेल्यानंतर दिलीप खाटेकर सर आहेत, तर त्यांचं खूप चांगलं मला मार्गदर्शन मिळालं. आणि या सर्वांचा मी कायम म्हणजे आयुष्यभर ऋणी आहे. या कधीच मी त्यांचं ऋण फेडू शकणार नाही. Thank you.
Okay sir.
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडी येथे झालं. पहिली ते चौथीपर्यंत झुगरेवाडी या ठिकाणी झालं. खरं तर शाळा म्हणजे जी आहे ती शाळेत कधीच आवड नव्हती आम्हाला. का? कारण म्हणजे इकडं रानामध्ये फिरणं, मग कुठेतरी मासे पकडणं, खेकडे पकडणं वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये जास्त आवड होती. त्याच्यामुळं मग शिक्षणात ती तितकीशी आवड नव्हती. त्यामुळे शिक्षणात नेहमी माझा बॅकग्राऊंड जो आहे 10वीपर्यंतचा तो नेहमी मागास राहिला, म्हणजे मागे राहिला की म्हणजे कधीच हुशार वगैरे ह्या कॅटेगरीमध्ये मी गेलो नाही. त्यामुळं मग ह्या गोष्टीमध्ये आवड असल्यामुळे शिक्षणात कधी रुचीच निर्माण झाली नाही. मग त्यामुळे कधी कधी तर म्हणजे शाळेत जाण्याऐवजी कधीतरी कुठेतरी म्हणजे घरून निघायचं आणि घरून निघाल्यानंतर मग कुठेतरी एखाद्या रानामध्ये किंवा झाडाखाली वगैरे बसायचं, तिथं का मित्र असेल तर तिथं गप्पा मारायच्या. मग शाळेमध्येही न जाणं आणि घरी न राहणं ह्या पद्धतीने हा प्रवास सुरू होता माझा. कारण शाळेमध्ये रुची नव्हती तितकी. मग त्यानंतर मी माझी चौथी झाली प्राथमिक शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये झुगरेवाडी येथे. त्यानंतर इथं जवळपास शिक्षण नव्हतं, त्यामुळे मग वडिलांनी जे आहे ते कान्होळे येथे आश्रमशाळा आहे, शासकीय आश्रमशाळा, त्या ठिकाणी मला घातलं. माझी तर इच्छा नव्हती म्हणजे शाळेत जायची, कारण ती आवडच नव्हती. त्यामुळं मग तरी पण वडिलांचा जो दरारा होता किंवा मग वडिलांची जी इच्छा होती की नाही, माझ्या मुलाने शिकायला पाहिजे, माझ्या मुलाने शिकून खूप मोठं व्हायला पाहिजे, ही वडिलांची इच्छा होती. त्यामुळे वडिलांनी आश्रमशाळेमध्ये घातलं मला. पण त्या ठिकाणी मला म्हणजे तितकं अभ्यासामध्ये प्रगती माझी झाली नाही. कारण ते म्हणजे हेच नव्हते, आवडच नव्हती, म्हणजे शिकायचंच नाही हे ह्या अँगलने म्हणजे माझं एक मानसिक ते हे झालेलं म्हणजे विचार होते. त्यानंतर मग तिथं पाचवी सहावीपर्यंत मी तिथं राहिलो, कसं तर राहिलो. ते शिक्षकांचे मार्क वगैरे खाल्ले, कारण अभ्यासात तितकं चांगलं नसल्यामुळे खूप मार्क भेटायचे. मग ते एक शाळेचा एक हे झालं, म्हणजे तिरस्कार एक निर्माण झाला की सर पण खूप मारत होते.
त्यानंतर मग मी माझं सहावीनंतर म्हटलं मला नाही आता शाळा शिकायची. वडिलांनी तिथून नाव काढून मग नंतर चाफेवाडी आश्रम शाळेमध्ये घातलं, कारण तो मामाचा गाव होता. म्हणजे जणू म्हणजे जर मामाचा गाव आहे त्याच्यामुळे तो तिथे आपला मुलगा राहील ह्या हेतूने त्यांनी सातवीला तिथे घातलं. त्याच्यानंतर मग सातवी मी त्या ठिकाणी नापास झालो, कारण जवळपास माझा I think म्हणजे 1 ते 2 विषय जवळपास पास झाले म्हणजे सातवीला मी, कारण ते अभ्यासात वगैरे चांगला नसल्यामुळं. मग मी जेव्हा सातवी नापास झालो ना, तेव्हा सातवी नापास झाल्यानंतर मी पार्टी केलेली माझ्या मित्रांसोबत. का? कारण आता माझी शाळा सुटली ह्या विचाराने आम्ही पार्टी केलेली. आता वडील माझे जे आहेत की आता शाळेत मला कधीच नाही पाठवणार, कारण आता मी नापास झालो. मी खूप खुश होतो नापास झालेलो तेव्हा. आता मला मोकळेपणाने ती इकडे जंगलामध्ये इकडं वगैरे फिरायला मिळेल हे विचाराने मी खूप खुश होतो. पण वडील मात्र ठाम राहिले, नाही मला शिकवायचं आहे, माझ्या पोराला शिकवायचं आहे. तर मग त्यांनी परत मला परत बसवलं, परत सातवीला बसवलं. त्याच्यानंतर सातवीनंतर आठवी, नववी, दहावीपर्यंत मी कसाबसा पास झालो. त्याच्यानंतर दहावीला जी होती ती दहावीला बोर्डाची परीक्षा होती आणि मला इतकी खात्री होती की मी नापास होणार आहे. त्याच्यामुळं मी त्यामध्येही खुश होतो की मी नापास होणार आहे आणि माझी शाळा सुटणार आहे. का? कारण त्यावेळेस शिक्षणाचं इतकं महत्त्व कळत नव्हतं. गावामध्ये तितकं काही हे नव्हतं का कोणीतरी एखादा अधिकारी झाला आहे असा वगैरे. त्याच्यामुळं मग ते बॅकग्राऊंड नव्हतं, शिक्षणाचं महत्त्वच कळत नव्हतं मला. मग परत दहावीची परीक्षा दिली, बोर्डाची परीक्षा दिली. त्यानंतर वडिलांच्या किंवा घरच्यांच्या इच्छेविरुद्ध झालं, परंतु माझ्या इच्छेनुसार झालं की मी परत नापास झालो. आणि परत म्हणजे मला एक आनंद झाला की बाबा म्हणजे माझी शाळा सुटली म्हणून. आणि त्यानंतर मग वडिलांचे खरं तरी म्हणजे त्यांचं एक हे आहे, म्हणजे ते गुण मला आवडतो की हार नाही मानायची. मग वडिलांनी परत मला बसवलं, रिपीटर म्हणून बसवलं परत. 2008ला मी दहावीला होतो. 2008 नंतर मग परत ऑक्टोबरच्या 2008ला वडिलांनी परत बसवलं मला. आणि परत बसवल्यानंतर मी परत मला माहीत होतं की मी पास नाही होणार. परत मग तेच म्हणजे परत नापास झालो मी. तरी आता म्हणजे म्हटलं आता 2 वेळा नापास झालो, आता माझी शाळा सुटणार आहे. परत वडिलांना पण वडील एवढे ठाम की नाही परत बसायचं. मग परत बसायचं तर मग परत नोव्हेंबरला सॉरी 2009ला मार्चला परत बसवलं त्यांनी रिपीटर म्हणून. तर परत मी 2009ला बसल्यानंतर परत मी नापास झालो. आत्ता म्हटलं सुटली. मग वडिलांनी परत मला शाळेमध्ये जा असं नाही सांगितलं, कारण त्यांना माहीत झालं की हा किती झालं तरी हा नाही आता म्हणजे याच्यामध्ये हेच नाही, म्हणजे पास होण्याचं हेच नाही, कॅपॅसिटीच नाही. तर मग नंतर हा जो होता की म्हणजे माझी शाळा सुटली. मग नंतर ज्या ठिकाणी वडिलांनी मग नंतर हे घेतलं निर्णय की आता याला जे काम असेल ते सांगायचं, जिथं पैसे कमायचे किंवा मोलमजुरी तुला जिथे मिळेल तिथे काम करायला लागेल, कारण तू जर शाळा सोडली तर. मग जिथे मिळेल तिथे काम करायचं, जे कोणती मजुरी असो किंवा मग काय. त्यावेळेस जवळपास 100 ते 125 रुपये मजुरी होती. मग कुठे जे जिथे काम मिळेल तिथे काम करत गेलो मी. 2010 पूर्ण माझा कामात गेला. नंतर 2011ला एक चिरडचे प्राथमिक शिक्षक म्हणून आहेत पुंडलिक कंटे सर, ते गावामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचं घराचं बांधकाम होतं तर मजूर पाहिजे म्हणून. आणि तर ते गावामध्ये आले, त्यांना मी भेटलो तर ते बोलले की येणार आहेस का, 200 रुपये मजुरी देणार आहे. तर मग मी इतका खुश झालो की कारण त्यावेळेस 125, 100 रुपये किंवा 150 रुपये मजुरी असताना 200 रुपये मजुरी त्या ठिकाणी दिली जाते. तर मग मी खुश झालो. तर मी त्या ठिकाणी गेलो 200 रुपये मजुरीवर आणि मग त्यांचं जवळपास 2-3 महिने काम चालू होतं. अचानक सरांनी एकदा एक दिवस विचारलं की नाही तू किती शिकलाय म्हणून. तर मग मी सांगितलं की सर, मी 10वी नापास आहे. तर मग सर बोलले की मी परत बसायचं. तर मग म्हटलं नाही सर, मी ऑलरेडी 3 वेळा दिलेली आहे परीक्षा 10वीची, तर मी नापास झालेलो आहे, तर माझी काही कॅपॅसिटी पण नाही आहे परत पास व्हायची. तर मग नाही सर म्हटले की नाही तुला बसायचं आहे, काहीही झालं तरी बसायचं आहे आणि मी तुला पुढचं मार्गदर्शन जे आहे ते करेन. माझ्या आयुष्यातील जवळपास ते पहिले शिक्षक आहे की त्यांच्याजवळ मी इतकं गेलो, कारण आश्रमशाळेत असताना सर मारायचे, त्यामुळे सरांच्या पुढे मी कधीच गेलो नाही, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कधीच राहिलो नाही की शिक्षक हे काय असतात ते मला तोपर्यंत कळलं नाही. तर त्यांनी मला परत बसवलं 2011मध्ये. आणि पण परत बसवल्यानंतर त्यांनी बसवण्या अगोदर मला शिक्षणाचं महत्त्व कळवलं की मग जे शिकायचं आहे का तुला, जर शिकायचं आहे तर तुला का शिकायचं, जर तू शिकला. त्यावेळेस जवळपास आमच्या गावामध्ये मी आणि सुरेश म्हणून माझा मित्र आहे, ते दोघे आणि आमचे पादेर सर आहेत, ते शिक्षक होते. त्यावेळेस फक्त ह्या तिघांच्या व्यतिरिक्त शिक्षण जास्ती कोणी घेत नव्हतं. तर मग त्यांनी सांगितलं की तुमच्या गावात जर आता म्हणजे शिक्षणाची ही परिस्थिती आहे, जर तू शिकला नाही तर मग तुझा गाव किंवा तुझ्या मागे जे येणारे विद्यार्थी आहेत तर ते शिकणार नाही. तर मग ते शिक्षणाचं महत्त्व कळल्यानंतर मग मी आता स्वतः म्हणजे फॉर्म भरला, म्हणजे सरांनीच फॉर्म भरून घेतला. त्यानंतर आता मी अभ्यास करायला लागलो का, कारण मला शिक्षणाचं महत्त्व कळलं. मग त्यानंतर 10वी पास झालो मी. सरांनी मला माझा गणित विषय गेलेला, गणित डोंगरन्हावे येथे मला क्लास पण लावले, शेळके सर म्हणून आहे त्यांच्याकडे. तर मी खूप चांगल्या मार्काने म्हणजे त्यावेळेस 150 मार्कांचं होतं, 150पैकी 104 मला मार्क्स मिळालेले, जे माझ्या आयुष्यातले सर्वात चांगले मार्क्स होते. तर मग तो कॉन्फिडन्स मला आला, कारण मला 150पैकी 24 मार्क्स या अगोदर 24 की 33 मार्क्स ह्या अगोदर मिळत होते आणि 104 मार्क्स मिळाले. तो कॉन्फिडन्स आला की मी करू शकतोय. मग त्यानंतर मग 11वी 12वीला मी म्हटलं आश्रमशाळेत नाही जाणार, कारण ते तिथे सर खूप मारतायत. तर मग मी वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्यालय म्हसा या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं, सरांनीच घेऊन दिलं त्या ठिकाणी. तर मग तर त्या ठिकाणी घेतल्यानंतर मग तिथं मला देशमुख सर असतील, बैरागी मॅडम असतील, रेंगे सर असतील, ह्या सरांचं मार्गदर्शन भेटलं आणि मग त्यांनी सपोर्ट केला माझ्या शिक्षणाला पण तिथं. आणि त्यानंतर माझा प्रवास सुरू झाला. 12वीला मग मी त्या ठिकाणी पहिला नंबर माझा आलेला. मग तो एक परत कॉन्फिडन्स आला की जर मी 10वीला पास होण्याची माझी पात्रता नाही आणि 12वीला जर माझा पहिला नंबर शाळेतून येतोय तर मग माझ्यामध्ये काहीतरी आहे. तर मग हा जो कॉन्फिडन्स आहे हा कॉन्फिडन्स मला पुढे घेऊन आला परत. मग नंतर मी कर्जत येथे कोकण ज्ञानपीठ कॉलेज कर्जत या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं याला ग्रॅज्युएशनला FYला. त्या ठिकाणी माझं भूगोल या विषयात 2016मध्ये पदवी मी पास झालो. आणि 2016, 17, 18 असे 3 वर्षे मी पोलीस भरती केली. पोलीस भरतीमध्ये मला यश आलं नाही, कारण ती मी लेखीमध्ये 2 ते 3 मार्कासाठी प्रत्येक वेळेस जात होतो, त्यामुळं मग तिथे अपयश आलं. नंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर मग परत पुन्हा ती सायकल सुरू झाली जी मजुरीची होती, म्हणजे ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी परत मोलमजुरी करायची. 2018मध्ये मी घरी आल्यानंतर 2016, 17, 18 असे पोलीस भरती करत होतो, परत मजुरी करत होतो. मग परत म्हणजे परत मग शून्य परत झालं असं का मग काय करायचं आता, तर पोलीस भरती निघत नाही. आणि आपल्याकडे मग एक विचार आला की MPSC का नाही करायची. पुन्हा काही मित्र किंवा घरची पण बोलत होते, जर तुला पोलीस भरती निघत नाही तर मग MPSC तुला कशी काय निघेल, ती तर खूप वरची लेवल आहे. तर मग मी म्हटलं की आपल्याकडे गमावण्यासारखा कोणतीच गोष्ट नाही, म्हणजे आताही मी मजुरी करतोय, परत उद्याही मी मजुरीच करणार आहे, तर मग का नाही निर्णय घ्यावा. मग तेव्हा मी निर्णय घेतला MPSC करण्याचा 2019ला. 2019ला मी निर्णय घेतल्यानंतर मी त्यानंतर मी बाहेर पडलो. 2019लाच मी, माझी ताई आहे नेरळ येथे, तर तिचं लग्न झालं आहे, ताई आहे, तर त्यांच्याकडे राहिलो. त्यांच्याकडे राहिल्यानंतर मी कर्जत येथे लायब्ररी लावली 2019ला. मग 2019 ते कोरोनाचा पिरियड तिथपर्यंत मी तो कर्जत येथे लायब्ररीमध्ये अभ्यास केला MPSCचा. त्यानंतर मग 2021ला माझं लग्न झालं, कारण कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा कॅन्सल झालेल्या आहेत. त्याच्यामुळं मग वडिलांनी सांगितलं की बाबा तुझा वय पण वाढत चालला आहे, तर लग्न करून टाका. आणि वडिलांचा उद्देश हा पण होता की कुठेतरी जर लग्न झालं तर कुठेतरी दोन पैसे कमावील आणि कारण पोलीस भरती निघत नाही तर MPSC काय काढणार, असं ते पण वडिलांचा उद्देश होता. पण मग त्यामुळं आणि त्याच पिरियडमध्ये वडिलांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे तो एक माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. कारण वडील होते तर मग ते घरचं काहीच प्रॉब्लेम नव्हतं मला, सगळं ते सांभाळत होते. पण पॅरालिसिसचा जेव्हा जेव्हा म्हणजे अटॅक आला त्यांना, त्यावेळेस माझ्या पुढं पूर्ण अंधार आला. कारण पॅरालिसिसचं जे पेशंट आहेत ते आपण बघतोय कोणत्या सिच्युएशनला जात आहेत ते, तो तेव्हा खूप म्हणजे पूर्ण अंधारमय झालं माझं आयुष्य. आता काय करायचं किंवा आता काय होईल? तर मग हे पादीर सर आहेत, तर पादीर सर पण त्यावेळेस होते. मग त्यावेळेस वडिलांना इकडे तिकडे म्हणजे फिरवलं आणि लवकरच म्हणजे त्यांना ट्रीटमेंट लगेच सुरू झाली. त्याच्यामुळं मग ते त्यांचं पॅरालिसिसचं जे प्रमाण आहे त्यांचं आजाराचं ते खूप कमी झालं. त्यामुळे ते त्याच्यामधून बाहेर पडायला ते खूप मदत झाली. मग नंतर आता काम पण करतायत. त्याच्यामुळं मग नंतर 2021ला लग्न झाल्यानंतर त्याच्या 6 महिन्याने मग, कारण माझा हे होतं का मला करायचं आहे हे आतमध्ये कुठंतरी होतं. मग 2021, 2022मध्ये मी ते 2021ला लग्न झाल्यानंतर 6 महिन्याने जिजाऊ येथे गेलो पालघरला. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आहे पालघरला. त्या ठिकाणी माझं ॲडमिशन झालं. एंट्रन्स एक्झाम झाली आणि त्यानंतर तिथं माझं ॲडमिशन झालं. मग जी पत्नी आहे ती पत्नी मग माहेराला तिला पाठवलं. मग ती माहेराला राहत होती. मग मी नंतर परत माझा MPSCचा प्रवास सुरू झाला लग्नानंतर कोरोना पिरियडमध्ये नंतर. आणि मग त्या ठिकाणी मला सगळ्या सुविधा भेटल्या. म्हणजे मला त्या ठिकाणी जेवणाची, राहण्याची, लायब्ररीची वगैरे ह्या सगळ्या मोफत सुविधा भेटल्या. आणि ती एक माझ्यासाठी खूप संधी ठरली चांगली, का मला जर सगळ्या ह्या गोष्टी भेटत आहेत तर मग खूप चांगली संधी आहे, तर मग त्या संधीचा फायदा घ्यायचा. हा मी म्हणजे माझ्यासाठी एक सुवर्णकाळ ठरला तो. मग त्या ठिकाणीच माझे 2022ची जी पूर्वपरीक्षा आहे राज्यसेवेची, ती 2022ची पूर्वपरीक्षा निघाली त्या ठिकाणीच. आणि त्या ठिकाणीच माझी PSIची पूर्व मुख्य परीक्षा निघाली. मग तो खूप चांगला माझा काळ होता. मग त्याच्यानंतर 2022ची जी PSIची शारीरिक चाचणी होती ती 31 मे 2024ला माझी झाली. त्या ठिकाणी पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर मी झडपोली आहे त्या ठिकाणी जिजाऊ या इथून मी घरी आलो. कारण ते पाय फ्रॅक्चर ते ऑपरेशन वगैरे झालं. नंतर 2 महिने मी बेडवर राहिलो. तेव्हा तो एक माझा आयुष्यातला सर्वात संघर्षाचा काळ होता, जे पाय फ्रॅक्चर झाला. कारण जवळपास 1.5 लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्च होता. आणि तर फायनान्शियल तर इतकं घरचं नाही आहे, कारण वडील कुठेतरी मजुरी करत होते, शेती करत होते. तर मग इतकं पैसे कुठून आणायचे हा पण विचार होता आणि तो पण एक हे होता. त्यामुळं मग काय करायचं, तर मग त्याच वेळेस कदाचित ज्या वेळेस नियती आपल्याकडून म्हणजे सर्व काही हिसकावून घेते, त्याच वेळेस कुठेतरी कोणीतरी त्या तीच नियती आपल्याला उभं करते. मग तेव्हा माझ्यासोबत सर्व गावकरी मंडळी असतील किंवा मग मित्रमंडळी सगळी महाराष्ट्रातील जवळपास खूप काही लोक माझ्यासोबत उभी राहिली. त्यांनी आर्थिक सपोर्ट केला, संघटना विविध संघटना असतील त्याच्या माध्यमातून विद्यार्थी असतील तर आर्थिक सपोर्ट केला. प्रत्येकजण मला फोन करून बोलत होते की नयन, तुझ्या आयुष्यात हे झालं याचा अर्थ तुला अजून तू वरच्या पदावर जाशील किंवा अजून काहीतरी तुझं चांगलं घडणार असेल म्हणूनच हे कदाचित झालं असेल. ते एक पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये आली आणि मग मी ते पुन्हा उभं राहण्यासाठी मला मदत झाली. मग योगायोग की परत की जे नियती तुमच्याकडून हिसकावून घेते किंवा मग गमावून घेते सर्व काही, तीच नियती सर्व काही तुमच्यासाठी मांडून ठेवते परत. म्हणजे मग त्या पद्धतीने ती ती सिच्युएशन माझ्या आयुष्यामध्ये आली. ते त्याच नियतीने माझ्यासाठी सर्व काही सेटअप करून ठेवला होता एक प्रकारचा. ह्या पद्धतीने नंतर सर्व गोष्टी घडत गेल्या. माझं मी 2024ची जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होती तोपर्यंत मी वॉकरवर चालत होतो. नंतर माझ्याकडे काठी आली, काठीवर चालत होतो. नंतर मग त्याच सिच्युएशनला मी 2024ची पूर्वपरीक्षा दिली आणि त्याच सिच्युएशनला मी काठीवरच जाऊन एक आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था टार्टी म्हणून संस्था आहे त्याची पण इंट्रन्स परीक्षा दिली. ती स्कॉलरशिपची परीक्षा होती. तर मग ती परीक्षा मी पास झालो, मला शिष्यवृत्ती मिळाली. त्याच्या माध्यमातून मला पुण्याला जाण्याची संधी भेटली. त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मला एक क्लास भेटला. तर त्या ठिकाणी म्हणजे ह्या गोष्टी इतक्या अचानक घडून गेल्या की म्हणजे जणू काही ह्या गोष्टी मांडून ठेवलेल्या आहेत. मग तिथे गेल्यानंतर मला क्लास भेटला, तो खूप चांगला क्लास भेटला मला. स्टेपअप अकॅडमी म्हणून आहे तिथं, दिलीप खाटेकर सर म्हणून आहे, त्या संचालक आहेत. त्यांचं मार्गदर्शन खूप चांगलं. त्यांनी मला एकदम पर्सनली गायडन्स केलं. म्हणजे फक्त अभ्यासाचंच नाही, फक्त त्या ठिकाणी मी मुख्य परीक्षेसाठी गेलो होतो. अभ्यासाचंच नाही तर मग पूर्ण फॅमिली बॅकग्राऊंड, माझी सिच्युएशन, कोणत्या पद्धतीची मदत असेल तर मी करतो हे सांगणारे जे शिक्षक आहेत तर ते शिक्षक भेटले मला. प्रत्येक आठवड्याला आठवड्याला त्यांनी माझं म्हणजे पर्सनली गायडन्स केलं, तिथं बोलावून घेतलं, काय प्रॉब्लेम आहेत, काय चुका होत आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी. मग त्या ठिकाणी ते मला खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं आणि नंतर मग मी पूर्व आणि मुख्य परीक्षा जे आहे ते पास होत गेलो आणि मग नंतर आता मुलाखत पण झाली. मुलाखत होऊन आता जनरल मेरिट लिस्ट लागली. जनरल मेरिट लिस्टमध्ये ST कॅटेगरीमधून मी 15व्या रँकमधून पास झालो आणि अधिकारी या पदासाठी जे निवड आहे ते निवड झाली. आणि जे माझं स्वप्न होतं की अधिकारी होण्याचं, ते अधिकारी होण्याचं स्वप्न माझं पूर्ण झालं. तर मी ह्या ह्या माझ्या सर्व संघर्षातून मी एक मेसेज विद्यार्थ्यांना द्यायला म्हणजे इच्छा आहे माझी की संकटं येत आहेत, संकटं येत आहेत, तर ती संकटांना आपण त्या संकटाला कोणत्या पद्धतीने सामोरे जातो आहे, तर त्या गोष्टी आपल्यावर डिपेंड राहत आहेत.
संकटांचा काळ किंवा वाईट परिस्थितीचा काळ हा कधीच मोठा नसतो. तो काळ फक्त त्या काळामध्ये टिकून राहायचं असतं आणि सकारात्मक राहायचं असतं. आपल्याकडे तो वाईट परिस्थिती का येते? कारण आपल्या नंतर त्या वाईट परिस्थितीनंतर चांगली परिस्थिती येणार आहे, आपले चांगले दिवस येणार आहेत, कुठेतरी हे घडणार आहे, चांगलं घडणार आहे, म्हणून ते वाईट परिस्थिती कदाचित येते आणि ते चांगल्यासाठीच होतं आहे जे घडतं आहे ते कदाचित. हे मी सांगू इच्छितो, फक्त तुम्हाला टिकून राहायचं आहे, फक्त त्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे. लोक पण म्हणजे काही लोक पॉझिटिव्ह पण असतात, काही लोक निगेटिव्ह पण असतात. कारण मी तर ज्यावेळेस तयारी करत होतो त्यावेळेस पण मला सांगत म्हणजे वडिलांना पण सांगत होते की आता तुझ्या पोराचं लग्न झालं आहे. मी सगळ्यात म्हणजे घरामधलं सगळ्यात मोठं आहे, आम्ही चार भावंडं आहेत, तर मी जवळपास जबाबदारी सगळी माझ्यावर. माझे आजी, माझे आजोबा, माझे वडील या तिघांना पॅरालिसिसचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं घरची परिस्थिती इतकी चांगली नव्हती, कारण जबाबदारी माझ्यावर होती, मला काम करणं गरजेचं होतं, हे मला याची मला जाणीव होती. परंतु कारण लोक पण म्हणत होते की बाबा, वडिलांना काम होतं नाही तरी तू त्या बाहेर जाऊन मस्तपैकी खुर्चीमध्ये जाऊन आराम करून पुस्तकं वाचत बसतोय, तर ह्या गोष्टी तुला कळत नाही आहे का? वडील इथं मरमर मरतायत, आई मरमर मरते, तर ह्या गोष्टी कळत नाही का? तिकडं पत्नी तिकडं माहेरी पाठवले, परत तिथं ती कपडे शिवते दिवसभर, तर मग ह्या गोष्टी सांगणारी पण लोकं होती. आणि मग तू तिथं जाऊन मस्त चार भिंतीत जाऊन आरामशीर खुर्चीत बसतोय अशी पण सांगणारी होती. मी चार भिंतीत अभ्यास करत होतो, पण पत्नी तिकडं समाजात वावरत होती, तिला पण काही ह्या शब्दात पण सांगितलेलं की तुला नवऱ्याने टाकून दिले, तर मग त्याच्यामुळे तू इकडे आले किंवा मग काय हे काम करते. तर मग तिला सगळ्या समाजाला फेस करायचं होतं. ती ह्या सिच्युएशनला किंवा मग ही सिच्युएशन तिच्या आयुष्यामध्ये तिचा संघर्ष खूप मोठा आहे. कारण जेवढे पैसे येत होते तेवढे पैसे ती मला पाठवत होती आर्थिक म्हणून. त्यामुळं मग तिचा खूप मोठा वाटा आहे. आई वडील होते, वडिलांना पॅरालिसिस, परत हात पण मोडला आहे त्यांचा. तर मग ह्या परिस्थितीमध्ये पण त्यांनी काम केलं. तो एक माझ्यासाठी मोटिवेशन होता. मी काम करू शकत होतो, पण वडिलांना मी तात्पुरता आधार देऊ शकत होतो, त्यांचं थोडं कष्ट कमी करू शकत होतो. पण मला माहीत होतं की जर मी कदाचित म्हणजे पुढं अधिकारी झालो तर मी वडिलांना किंवा घरच्यांना मी कायमस्वरूपी त्यांना त्यांचं कष्ट कमी करू शकतो. मग ह्या उद्देशाने मी त्या ठिकाणी म्हणजे एक म्हणतात की काळजावर दगड ठेवून मी त्या ठिकाणी अभ्यास करत होतो की मला करायचं आहे आणि ते कदाचित मी करून पण दाखवलं. त्यामुळे आज म्हणजे मी समाधानी आहे की मी माझ्या आईवडिलांचं जे आहे ते, पत्नीचं जे कष्ट आहे ते कदाचित मी पुढील आयुष्यात म्हणजे ते कष्ट कायमचं कमी करू शकलो आहे आता ह्या रिझल्टमुळं. Thank you, thank you. नाही, thank you.